Audio Jungle.
नमस्कार, मी विलास आडे. नमस्कार महाराष्ट्राच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. काल नांदेड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर आणि प्रभारी CEO Padmakar केंद्रे यांच्यातील भ्रष्टाचार कसा करावा असे बोलतानाचा एक ऑडिओ क्लिप वायरल झालेली आहे आणि ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यामुळे काँग्रेसच्या गोटामध्ये खळबळ उडालेली आहे. नेमकं ह्यांच्या दोघांमध्ये दलित वस्तीच्या संदर्भात कशा प्रकारे घोळ करायचा, घोटाळा कसा करायचा असं एक दुसऱ्याला सांगत आहेत. नेमकं या ऑडिओ क्लिपमध्ये काय आहे हे आपण ऐकूया.
साहेब अभिनंदन.
आभारी साहेब, आभारी आभारी. काय चाललंय?
मग काय अध्यक्षपदाचं बघा आता का.
चालू आहे साहेब, चालू आहे, चालू आहे. वरून बी आहे, हिंट दिले, बघू काय होते.
हा. काय आता होते म्हणे, काही अवघड नाही ना काही जास्त.
काय काय अडचण नाही, काय अडचण नाही.
हां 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 हां.
कुठं आहे साहेब?
घरी आहे साहेब. मी तुम्हाला लावला त्या ह्याच्यामध्ये फोन त्या काल, पण काल बी लागणार तुमचा फोन आणि आज बी लावला, पण मला लागला नाही का?
हां हां.
रिंग वाजली, पण रिंग वाजली आज.
नाही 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 साहेब, मी फोन याच्यासाठी केलो होतो की ते आपल्या दलित वस्तीची जी यादी आहे ना, माझी यादी दिलेली आहे, त्याच्यात थोडंसं बदल करायचा आहे, त्याच्यासाठी कोणाला ते बदल करून यादी.
नाही नाही हां. नाही नाही, आता काय माहिती आहे का साहेब, बदल करायचं म्हणल्यानंतर होतच नाही आता कुणाचीच बदल. मी अध्यक्ष मला मला सगळेच मुलं बदल करत बसल्यावर यादीच निघत नाही बरं का.
राहू दे मग साहेब, 21च्या नंतर काढू, काय अडचण आहे
आता राहिली नाही नाही, मी काय म्हणतो, नंतर एक 5 एक लाख 5 एक कोटी रुपये आहेत वाटतं नंतर, त्याच्यामध्ये काही एक दोन तुम्हाला काही कोणते कामं करून घ्यायचे तर करून घ्या, परंतु ह्याच्यात बदल करत बसलं ना निघतच नाही यादी मग, मला असं वाटतंय.
साहेब? ऐकून घ्या ना तुम्ही, ऐकून घ्या ना साहेब.
हां हां
तुम्ही 31 मार्चपर्यंत तुम्ही डेप्टी शिओ, ॲडिशनल शिओ म्हणून आहेत.
हां, म्हणूनच मला लागलो हो नंतर.
ऐका ऐका ना, ऐका ना साहेब, तर आपण जर कमी जास्त तसा प्रॉब्लेम वाटला तुम्हाला 21 मार्चच्या नंतर काढा की साहेब, 4, 8, 15 दिवस थांबा, तुमच्या स्वतःच आहे काढायचं, काय फरक पडायला?
हां हां हां.
कुठं जुन्या भानगडी करत बसू, नवीन काहीतरी घोळ घालू आपण बसून.
नाही नाही, प्रत्येकजण ते बरोबर राहणार ना, प्रत्येकजण आता बदल करा, प्रत्येकाची प्रायोरिटी बदलली आता निवडणुकीमुळं, तर ते मग होणारच नाही ते असं झालं तर.
हां, अरे ऐकून घ्या ना साहेब, जाऊ द्या की हे बॉडी गेल्यावर जाऊन हाणून टाकून देऊ, काय 21-22 तारखेला हाणून टाकून देऊ.
<laughs>
काय तुम्ही आम्ही सर आता तो कोण ना ते नवीन आलेले अजून काही ते काय बॉडी पूर्ण फॉर्म होत नाही.
हां,
अध्यक्षाला सगळे समाज कल्याण सीट सगळे अधिकार राहतात, तिथं काय अडचण नाही आहे. मागेला ठराव घेतलेला, हाणून टाकून देऊ. तुम्ही काय आम्ही काही करू काय ते घोळ,
बघा आता काय तुम्ही बघा बुवा, तुम्ही आता काय आता तुम्ही,
जाऊ द्या, तुम्हाला तुमचा फायदा होते, आमचाही होते त्याच्यामध्ये.
पण ते असं घोळाघोळामध्ये राहून जाईल तसंच म्हणालो, बाकी काही नाही.
काय ना कसं राहील साहेब, मला सांग, 22 तारखेला तनखा देऊन टाकून द्यायचं तुमच्या 30च्या नंतर ते सगळे सदस्य बिदस्याचे घराने येतात, तो आता कोणी येऊ देणार?
नाही पण ते त्या सगळ्यांच्या सह्या व्हावं लागेल ना ते समितीच्या, समाज कल्याण समिती हे ते भानगडी कुठं आपल्या एकट्याच्या हातात काय.
साहेब? समितीचा ठराव बिराव सगळं झालेलाच आहे की हो सगळं.
हां.
विषय कसा आहे, 22 तारखेला समाज कल्याणचा सभापती म्हणून जे अधिकार राहते अध्यक्षाकडे, हाण टाकून देऊ जरा, काय त्याला कोण विचारला हो?
हम्म, हम्म.
अशोकराव साहेबांच्या मतदारसंघाला देऊ त्याच्या मनासारखं, बाकी थोडं थोडं आमदार आमदारला कोणाचं काय बघायचं बघून घेऊ, तर हाण टाकू.
बरं, बघा बघा बघा, काय हरकत नाही, बघू आता काय होतं. तर मला वाटतं पहिली पहिली यादी काढावी असं मला वाटते बरं का.
तर ते थोडंसं प्लीज थोडंसं आपण बसू.
म्हणजे उगं म्हणजे कसं होतं आहे सांगतो तुम्हाला, प्रत्येकाचे इंटरेस्ट वेगळे प्रत्येकाचे राहतात.
नाही नाही नाही, ऐका साहेब, आपण सोमवारी बसू, तुम्ही गडबड करू नका.
आपलं कर्तव्य माझं कर्तव्य एवढंच आहे की बाबा ती काढून वेळेवर काढणे. आता दुसरं दुसरं राहिलेले जे निधी आहे ना, सगळा निधी काही केलेला नाही आपण. राहिलेल्या निधीमध्ये सुद्धा ते काही करू शकतो आपण करायचं म्हणलं.
नाही साहेब ऐका, तुम्ही सोमवारी बसूत, गडबड करू नका. सोमवारी मी येतो, बसूत आपण साहेब, बसून मार्ग काढू की काहीतरी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक 8-10 दिवस यायला टाइमपास करून पुन्हा करून टाकून देऊ. काय जाता आता तुमचा बी फायदा आणि आमचाही फायदा होते.
काय बघा आता, बघा बाबा योग्य वाटेल ते करा सर. माझं आमचं तर काय नोकरी समज.
काय हरकत नाही, मी ते सगळं वरच्या लेवलला सगळ्यांना बोलून ट्रस्टी आमची खुश ठेवून सगळं करून टाकून देऊ, काय अडचण नाही ना.
हम्म, हम्म, हम्म,
आणि टाकू तुका साहेबाला तू आखरी आखरीला खुश करून टाकू, त्याच्या मतदारसंघातले सगळे देऊन टाकू, बाकी सगळे कमी जास्त कमी जास्त करून आणि टाकून देऊ.
हम्म.
त्याला एका दिवसातून रात्री यादी तयार करता येतो. आम्ही 2 तासात यादी तयार करत गेले, यादीला किती वेळ लागू लागला?
हम्म. अहो ते ते शिवसेना BJP वाले काय म्हणत माहिती आहे का तुम्हाला? फोन आला होता आष्टीकरांचा, फोन मिटिंग चालू आहे म्हणे, आम्ही कमिशनरकडे जाणार आहेत आणि यांना नैतिक अधिकार नाही हे बरं का, आणि हे करून आम्ही मंजूर करू देणार नाही, अमुक अमुक नाही, तसा फोन आला होता मला द्यायचा.
हां हां,
मी म्हणलं बाबा ते तुम्हाला.
काही नाही, सगळ्याला ऍडजस्ट करून देतो मी तुम्हाला. तुम्हाला दोन्ही आमदाराचे फोन लावतो बस, हेमंत आणि आष्टीकरता.
हं, हं.
मी करतो व्यवस्थित. थोडं सोमवारी आपण बसू एक 15 मिनिटं,
हं, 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 हं.
मी येतो तुमच्याकडे, नंतर बसू साहेब आपण.
ठीक आहे, ठीक आहे, बघा ते बोला हे ना स्वप्नीलला वगैरे.
हो हो, काय हरकत नाही.
हा ठीक आहे, ओके.
जिल्हा परिषदेच्या भ्रष्ट कारभाराबद्दल जी चर्चा झालेली आहे पद्माकर केंद्रे आणि दिलीप पाटील बेटमोगरेकर यांच्यामध्ये, ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर नांदेड जिल्हा परिषदेकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनच बदलला आहे. आणि एकूण आता सध्या काय परिस्थिती आहे, आमचे प्रतिनिधी कमलाकर बिरादर नांदेडमध्ये आहेत. कमलाकर, काय ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर काय नेमकं काय चाललंय, काय परिस्थिती आहे?
सर, जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर हे कायमस्वरूपी वादात राहिलेले व्यक्ती म्हणून ओळखले जातात आणि त्यांची ही जी व्हायरल झालेली ऑडिओ क्लिप आहे यामधनं जिल्हा परिषदेचा भ्रष्टाचार हा नेमका कसा केला जातोय याचं चित्र सध्याला स्पष्ट होताना दिसतंय. नांदेडमध्ये मोठ्या चवीनं ती चर्चा चर्चेली जात आहे आणि त्यातच नेमक्याच होऊ घातलेल्या ज्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्यांच्यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांच्या वहिनींना मुखेड मधील चांदोळा गटामधनं त्यांनी निवडून आणलंय. आणि महत्वाचं हे सांगायचं की या वर्षी यावेळेला जे जिल्हा परिषद अध्यक्षपद जे आहे ते सर्वसाधारण महिलेसाठी ही जागा सुटल्यामुळे सर्वच पुढाऱ्यांमध्ये स्पर्धा लागलेली होती. जे मातबर पुढारी होते त्यांच्यामध्ये ही स्पर्धा लागली होती. मात्र आता हे पाहणं औत्सुक्याचं ठरतं की दिलीप पाटील बेटमोगरेकरांच्या व्हायरल झालेल्या क्लिपमुळे आता पुढं काय होईल. एकूणच असं चित्र स्पष्ट दिसतंय की ही जी व्हायरल झालेली क्लिप आहे ही नक्कीच राज्याचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यापर्यंत ही क्लिप सुद्धा पोहोचलेली असेलच. मात्र एकंदरीतच वादग्रस्त लोकांना खड्यासारखं बाजूला करण्यात अशोक चव्हाण हे पटाईत आहेत. त्यामुळे मुखेड तालुक्याचे अध्यक्षपद हुकते की काय अशी शंका लोकांमध्ये वर्तवल्या जाते. विलास.
अच्छा सर, आपण दिलीप पाटील बेटमोगरेकरांशी चर्चा केली आपण?
तर त्यांच्याशी आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांच्याशी कुठला कॉन्टॅक्ट होत नाहीये, त्यांचा फोन not reach येतोय. विलास.
बरोबर. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. हे होते आमचे प्रतिनिधी कमलाकर पाटील, ज्यांनी सविस्तर ही ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे भ्रष्टाचाराबद्दलची, त्याच्याबद्दल माहिती दिली. धन्यवाद कमलाकर. म्हणजे एकंदरच नांदेड जिल्हा परिषदेमध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार खालून वरपर्यंत चालतो या चर्चेचं गुऱ्हाळ पूर्ण जिल्हाभरामध्ये गाजत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेसच्या गोटामध्ये खळबळ उडालेली आहे, कारण दिलीप पाटील बेटमोगरे यांच्या वहिनी ह्या जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या दावेदार होत्या आणि त्या संदर्भात आता अशोकराव चव्हाण काय भूमिका घेतात हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.